AJ Leela समोर येणार दुर्गा आणि किशोरचं सत्य. Vikrant ने केला सगळ्यांसमोर दुर्गा आणि किशोरचा पर्दाफाश. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सुरू आहेत. अशातच रेवती आणि यशच्या लग्नात एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळाला. यशच्या जागी येऊन उभा राहतो विक्रांत, पण हे सत्य एजेला कळतं आणि त्यानंतर आता काय होणार, तर नव्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एजे पोलिसांना बोलावतो आणि विक्रांतला अरेस्ट करायला सांगतो आणि पोलिसांना म्हणतो की तुम्ही आता ह्याला अरेस्ट करा आणि त्यानंतर याची सुटका आता पुन्हा होणार नाही याची जबाबदारी आणि काळजी घ्या म्हणून. पोलीस विक्रांतला अटक करतात, बेड्या ठोकतात आणि मंडपातून घेऊन जात असतात. तेवढ्यातच विक्रांत म्हणतो की थांबा आणि तो एजे आणि लीलाला म्हणतो की तुम्हाला काय वाटलं, या सगळ्यामागे फक्त मी आहे, हे सगळं मी घडवून आणलंय, तर असं नाही आहे. माझ्यासोबत हे सगळं करण्यासाठी तुमच्याच घरातला एक माणूस मला मदत करत होता. आणि त्यानंतर हे ऐकून दुर्गा आणि किशोर मात्र शॉक झाले आहेत. त्यांना वाटतंय की आता विक्रांत त्यांचं भांडं फोडणार, त्यांचा पर्दाफाश करणार. त्यानंतर असंच काही होताना दिसतंय. विक्रांत दोघांकडे हात दाखवतो आणि म्हणतो की ह्यांनी मला मदत केलेली आहे, पण नेमकं आता कोणी मदत केली याबद्दल विक्रांतने सांगितलेलं नाही आहे. तर एजे लीलाला कळणार का की या सगळ्यामागे किशोर आणि दुर्गाचा हात होता, त्यांनीच विक्रांतला हे सगळं घडवून आणण्यासाठी मदत केली होती की दुसराच काही गोंधळ आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण सध्या तरी एजे आणि लीला हे ऐकून हैराण आहेत की घरातल्याच एका माणसाने त्याला मदत केलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे सत्य सगळ्यांसमोर कधी आणि कसं उघड होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.